डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर नगर परिषद निवडणुकीत युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. दमदार प्रचारयात्रा आणि मतदारांशी होत असलेला थेट संवाद यामुळे सुवर्णा खताळ यांची लोकप्रियता वाढत चालली आहे. प्रचारादरम्यान त्या लक्ष्मीपुरा भागात भेटीस गेल्या असता स्थानिक मतदारांनी त्यांचं अतिशय उबदार स्वागत केलं. महिला मतदारांनी व्यक्तिगतपणे त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचा सत्कार केला, तर पेढे भरवत विजयाच्या शुभेच्छा दिल्यात. काही ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी सुवर्णा खताळ यांना शाल परिधान करून त्यांचा विशेष सन्मान केला. आपल्या मागे आम्ही ठामपणे उभे आहोत असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. तर सुवर्णा खताळ यांनीही मतदारांचे आभार मानत विकास, पारदर्शकता आणि सर्वसमावेशक कार्यपद्धतीद्वारे शहराच्या हितासाठी काम करण्याची ग्वाही दिली आहे. संगमनेरमध्ये वाढत चाललेला पाठिंबा पाहता युतीच्या प्रचाराला अधिक वेग प्राप्त झालाय. तर आता पुढील दोन तीन दिवसांमध्ये प्रचार अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.